कशा आहात तुम्ही सर्वजण? मी प्रियंका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला. म्हणजे मी एक स्टोरी ऐकली आणि मला माहिती आहे ही स्टोरी ऐकून नाही का तुम्ही पण जे पण लोक हा व्हिडिओ बघणार ना त्यातून फिफ्टी ते सेवन्टी पर्सेंट लोक नाही का हे हा बिझनेस चालू करणार. म्हणजे मी मी ऐकलेली गोष्ट आहे ही, नाही का, म्हणजे ऐकली म्हणजे बघितलेली बघितली नाही, ऐकलेलीच आहे. तर असं झालं की एक एक केटर्स आहे पिंपरी गावामध्ये आणि त्याच्या बाजूलाच नाही का एक मुलगा राहतो. तर त्याने बघा स्मार्ट वर्क करून तो पैसे कमवतो आहे स्विगीवरून. असं झालं की त्याने स्विगीवरती अकाउंट काढले आणि बिर्याणीची पोस्ट पोस्ट आहे ना अपलोड केली, बिर्याणीचं फोटो वगैरे अपलोड केले आणि त्याला आता कंटिन्यू ऑर्डर भेटतात स्विगीवरून. तर तो काय करतो माहिती आहे का, त्यांनी काहीच मेहनत नाही घेतली. जिथून बिर्याणी आहे ना तिथून बिर्याणी आणतो, पॅक करतो आणि झोमॅटोवाले स्विगीवाले की त्यांच्याकडे देऊन टाकतो. एवढंच करून तो नाही का दिवसाचे जवळजवळ सात ते आठ हजार कमवतो आहे ना. कसली भारी गोष्ट आहे ना. म्हणजे असं नाही का लोक स्मार्ट वर्क करून नाही का किती आजकाल नाही का पैसे कमवत आहेत. आणि आपण विचार करतो की नाही का हे करून बघू का, ते करून बघू का, तर हे खरंच इम्पॉसिबल आहे. आणि खरंच माझ्याकडे शब्दच नाही आहेत आता. आणि ते झालं परत नाही का झोमॅटो स्विगी दोन्ही अकाउंट चालवते तो. म्हणजे दिवसाची त्याची नाही का एकही रुपया त्याच्या खिशात नव्हता. त्याच्याकडे नाही का त्याला घराबाहेर जायची पण गरज नाही आहे, त्याला नाही का बनवायची गरज नाही, त्याला मेहनत घ्यायची गरज नाही. फक्त नाही का अकाउंट लॉग इन करतो तो. ते तर बघा ना मंडळी, तर एवढ्या सगळ्या गोष्टी नाही का एवढे लोक स्मार्ट वर्क करून कमवत आहेत आणि आपण विचार करतो आज कमवू उद्या कमवू उद्या विचार करू हे करू ते करू. आणि बघा ना ह्याला काय पार्टनरशिपची गरज नाही, कशाचीच गरज लागत नाही ह्या गोष्टी करण्यासाठी. तर तुम्ही पण नाही का, मी तर म्हणजे तुम्ही पण ह्या गो नाही का हा बिझनेस चालू करा. म्हणजे आपल्याला ह्यामध्ये काहीच मेहनत नाही आहे आणि इन्कम पण खूप जास्त आहे. आणि आजकाल तर तुम्ही बघताय मीशोवरती, झोमॅटो, स्विगी हे जे प्लॅटफॉर्म आहेत ना, ॲप वगैरे ह्या ह्याच्यावरून खरंच खूप चांगली एम I कमाई आहे आणि झिरो टू हिरो बनू शकतो आपण ह्या गोष्टीने नाही का. सो मला असं वाटतं की नाही का तुम्ही पण तुमच्या लाईफमध्ये असे निर्णय घेऊन पुढे जावं नाही का. तर कसा वाटलं तुम्हाला नाही का हा माझा व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर नाही का तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नाही का नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा मला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच मी मला खूप आवडेल तुम्हाला ह्या स्टोरी शेअर करण्यासाठी. तर मला नाही का तुम्ही सांगू शकता मला, मी आणखी नाही का तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ रोज घेऊन येत जाईन, नवीन नवीन व्लॉग घेऊन येत जाईन नाही का. माझ्याकडे ज्या आयडिया आहेत नाही का अशा जे मी माझ्याकडे स्टोरी वगैरे आहेत त्या मी तुम्हाला शेअर करत जाईन. सो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? मी प्रियंका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. आणि मी आज तुमच्यासोबत एक अशी गोष्ट शेअर करणार आहे, म्हणजे की नाही का खरंच तुम्ही ती गोष्ट ऐकून खूप इन्करेज होसाल तुमच्या लाईफमध्ये. आणि म्हणजे खूप नाही का मी तरी खूप इन्करेज झाली ही गोष्ट ऐकून. आणि कारण असं आहे की म्हणजे मी ज्या एरियामध्ये राहते पिंपरी गावामध्ये, तर तिथं नाही का एक केटरिंगचं आहे, म्हणजे तिथं नाही का ऑर्डर्स वगैरे घेतात, बिर्याणीचं वगैरे आहे. आणि त्याच्या बाजूलाच एक मुलगा राहतो आणि त्या मुला मुलांनी नाही का एक म्हणजे आयडिया केली की तो रोज नाही का स्विगीचं झोमॅ झोमॅटोचं त्यांनी अकाउंट काढलं आहे आणि तो नाही का तिथल्या ऑर्डर असतात ना, जे जे तिथं मेनू असतात ना तेच गोष्टी घेतो आणि झोमॅटो स्विगीवरती अपलोड करतो आणि ना तिथून त्याला ऑर्डर भेटतात. आणि ती ऑर्डर त्याला मिळाली ना, रोज तो लॉग इन करतो नऊ वाजता रात्री सहा सातपर्यंत आणि तिथून त्याला त्या ऑर्डर मिळाल्या ना तो डायरेक्ट नाही का तो त्या ऑर्डर नाही का नाही का आला ना तिथूनच लगेच ते पार्सल घेतो. तिथल्या लोकांना पण त्यांनी कळवलं नाही, तिथूनच पार्सल घेतो आणि लगेच त्याच्यात नाही का स्विगी फूड पांडाचा रॅपरमध्ये तो काय म्हणतो आपण त्याला एनवलपमध्ये पॅक करतो आणि डिलिव्हरी देतो. तो कसलीच न मेहनत घेता फक्त स्मार्ट वर्क करून नाही का महिन्याचे जवळजवळ नाही का दीड ते दोन लाख रुपये कमवते, जास्तच कमवते, कारण महि दिवसाचेच तो सात आठ हजार रुपये कमवते दोन्ही अकाउंट चालवून.